खान्देश माळी समाज महासंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शहरातील संतोषी माता चौकाजवळील सैनिक लॉन्स येथे आयोजित या भव्य कार्यक्रमात शैक्षणिक आणि स्पर्धा परीक्षांमध्ये नेत्रदीपक यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या सोहळ्यात इयत्ता दहावी, बारावी व पदवी परीक्षेत उच्च यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांसह एमपीएससी, युपीएससी यांसारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवलेले उमेदवार तसेच पीएच डी पदवीप्राप्त आणि नेट सेट परीक्षा उत्तीर्ण झालेल्या प्राध्यापकांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष संतोष इंगळे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रामकृष्ण खलाणे व उपाध्यक्ष शंकर खलाणे उपस्थित होते. यावेळी माजी नगराध्यक्ष हनुमंत आप्पा वाडिले, वसंतराव पाटील, मिलिंद सोनवणे यांच्यासह समाजातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मान्यवरांनी आपल्या भाषणातून गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आयोजक समितीचे प्राचार्य बी बी महाजन, प्राचार्य बी एच जाधव, दिलीप बोरसे, प्राचार्य एस टी चौधरी, सुमित चौधरी, प्राचार्य व्ही बी पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. या सोहळ्याला समाजातील नागरिक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झालेले, सी ए झालेले, एम पी एस सी परीक्षा, यू पी एस सी परीक्षा पास झालेले विद्यार्थ्यांचा, तसेच इयत्ता दहावी आणि बारावी या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश संपादन केले आणि समाजाची बांधिलकी समोर खूप अभ्यास केला, अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आज आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय इंगळे साहेब, त्याच्यानंतर कार्यक्रमाचे उद्घाटक श्री सुरेश नंदन सर हे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित होते. भाजपचे उपाध्यक्ष शंकरराव खलाणे, त्याच्यानंतर रामकृष्ण खलाणे, त्याच्यानंतर वाडिले आप्पा, अनेक मान्यवर या ठिकाणी होते. वासुदेव देवरे या ठिकाणी होते. असे मान्यवर या ठिकाणी होते. खान्देश माळी महासंघातर्फे आम्ही अनेक अशा प्रकारचे उपक्रम राबवत असतो. रक्तदान शिबिर असेल, महात्मा फुले पुण्यतिथी असेल, क्रांतीज्योती सावित्रीबाई जयंती असेल, असे विविध कार्यक्रम सामाजिक बांधिलकी या ना नात्याने आम्ही राबवित असतो. मी खान्देश माळी महासंघाचा कार्याध्यक्ष प्राचार्य बी बी महाजन, त्याच्यानंतर उपाध्यक्ष श्री बी एच जाधव, उद्घाटक श्री आमचे संघटक एस टी चौधरी सर, खान्देश माळी महासंघाचे उपाध्यक्ष एकनाथ दौलत माळी, असे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. ईश्वर माळी या ठिकाणी आहेत. अनेक असे कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र येतात, सामाजिक बांधिलकीतून असे कार्यक्रम आयोजित करतात. आज या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या जर बघितली, प्रचंड पालकांनी आम्हाला प्रतिसाद या ठिकाणी दिलेले, उत्तम अशा प्रकारचे विद्यार्थी या ठिकाणी आलेले. त्या विद्यार्थ्यांना आम्ही महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे यांचा फोटो असलेले ट्रॉफी त्यांना त्या ठिकाणी दिलेले आहे, प्रसिद्धी पत्रकं त्यांना दिलेली आहेत. आणि खान्देश माळी महासंघामध्ये जे कार्यकर्ते सक्रिय आहेत त्यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्यांचासुद्धा या ठिकाणी जाहीर सत्कार आम्ही या ठिकाणी केलेला आहे.